नमस्कार, मी दीपाली. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर नवरात्रीचा आज आहे पहिला दिवस आणि देवीच्या साडीचा रंग आहे पिवळा. तर आज मी पिवळ्या कलरची साडी परिधान केलेली आहे आणि आज मी थोडक्यात तुम्हाला घरामध्ये माझ्या घटस्थापना कशा पद्धतीने करते ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्याची तयारी चालू आहे, तर चला. हे पैसे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, घरातली सर्व कामं आवरल्यानंतर मी घटस्थापना करायच्या अगोदरच घटाला पानांची माळ या ठिकाणी बनवून घेतलेली आहे आणि मंदिरात म्हणजे देवासाठीही पानांची माळ बनवून घेणार आहे. हार वगैरे तयार केलेला आहे. तर हे सर्व झाल्यानंतर डायरेक्ट पूजा करून घेणार आहे. म्हणजे पूजेच्या अगोदर पूजेची सर्व तयारी करून घ्यायची आहे. पूजेला कोणकोणतं साहित्य लागतं ते सर्व साहित्य अगोदरच तयारीत ठेवून पूजेला सुरुवात करायची आहे.
मी साईडला पाणी थोडंसं घालून घेतलंय. पूर्ण माती भिजेल एवढं पाणी ओतायचं आहे. तर माझ्याकडची जी माती आहे ती अगोदरच थोडीफार भिजलेली होती, तर मी थोडंसंच पाणी ॲड केलंय. तर चला, मी मंदिराच्या बाजूलाच घटस्थापना करत असते, तर वरती ठेवते.
चहा ठेवलेला आहे, तर चहा वगैरे बनवून घेते. तर आताच माझी देवपूजा झालेली आहे, घटस्थापना आज मी केलेली आहे. तर त्याचबरोबर नंतर आता मी घेतलेला आहे चहा बनवलेला आहे इथे. तर चहा घेते आता मी, कारण आत्ता वाजलेले आहेत एक, म्हणजे सव्वा एक वाजलेले आहेत. आणि कारण पूजा झाल्याशिवाय मला चहा वगैरे काहीच घेऊ वाटत नाही, त्याच्यामुळे एवढा लेट झालेला आहे. पूजा वगैरे झाल्यानंतरच मी चहा वगैरे घेत असते, त्यानंतरच बाकीचं काय असेल ते असेल. आता संध्याकाळी बघू. उपवासाला तुमच्याकडे काय काय फराळाचं बनवलं जातं तेही माझ्याबरोबर शेअर करा. तर आमच्याकडे भरपूर असे पदार्थ बनवले जातात आणि आपल्या चॅनलवरतीही भरपूर असे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, ते दाखवण्याचा प्रयत्नही केलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या मनामध्ये कोणती अशी रेसिपी आहे का की तुम्हाला ती आवडते आणि तुमच्याबरोबर मी शेअर करावी असे तुम्हाला जर वाटत असेल तर कमेंट्सद्वारे नक्की कळवा, ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर अशा नवरात्रीच्या उपवासाच्या रेसिपी आहेत, त्या मी अपलोड केलेल्या आहेत, ते नक्की पहा. तर चला नंतरचं म्हणजे दिवसभरात थोडंफार काय माझे रुटीन असेल ते दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळच्या सात आणि माझ्या मुलाला मिस्टरांना भजीपाव खाण्याची इच्छा झालेली आहे आणि माझा तर आज उपवास आहे, तर त्यांच्यासाठी मी भजीपाव बनवते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गरमागरम भजीपाव.
आणि या ठिकाणी चटणीही बनवून घेते, चटणीचीही तयारी चालू आहे. तर मी नेहमी घरामध्ये ओल्या खोबऱ्याची चटणी बनवते, परंतु आज सुक्या खोबऱ्याची थोडीशीच बनवणार आहे, कारण की दोघे जण आहेत.
कुरवड्या.
आणि इथे मी पापड तळलेले आहेत, म्हणजे उपवासाचे पापड आहेत, शाबूचे पापड माझ्या सासूबाईंनी दिलेले, तर ते मी तळलेले आहेत. आता चहा बनवणार आहे आणि चहा बरोबर पापड वगैरे मस्त. दिवसभराची कामं करून भरपूर असा कंटाळा आलेला होता. तीन ते चार दिवस झाले भरपूर अशी धावपळ होत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेदहा आणि मी दिवसभर उपवासासाठी काही बनवलं नव्हतं, फक्त केळी खाल्लेली. तर आत्ता मी उपवासासाठी बनवत आहे वरीचे तांदूळ. तर चला पाहूया. तर ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. काय करायचं आहे, वरीचे तांदूळ अगोदर आपण भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. त्यानंतर लालसर असं भाजल्यानंतर आपण साईडला काढून ठेवायचे आहे आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून हिरवी मिरची बारीक कट करून घ्यायची नाही तर वाटण करून घ्यायचे. तेल टाकून हिरवी मिरची ॲड करायची आहे आणि वरीचे तांदूळ ॲड करून शेंगदाण्याचं कूट, मीठ चवीनुसार ॲड करून बटाटा वगैरे तुम्हाला आवडत असेल तर ॲड करू शकता. पाणी वगैरे त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मिक्स करून ते झाकण करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने उपवासासाठी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तर चला गरमागरम आता मी खाऊन घेते. तर एका प्लेटमध्ये एक साईडला मी काढून घेते, मला जेवढी हवी आहे तेवढीच मी काढून घेणार आहे. आणि आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहोत. तर भरपूर असा लेट झालेला आहे. तर इथेच हा व्लॉग थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉग बरोबर. Bye bye.